अरे त्या बहिणींची योजना बंद करायची ज्यांची दानत असेल ते कधी या राज्यामध्ये सरकार स्थापित करू शकत नाही. आम्ही भाड्याच्या घरात राहायचो, आज तोच माणूस या तालुक्याला सहा हजार घर बांधतोय. काही लोकांनी सांगितलं की या लाडकी बहीण योजनेची आम्हाला गरज नाही. इथल्याही काही नेत्यांनी सांगितलं, काही राष्ट्रवादीचे नेते, काही मोठमोठे नेते म्हणतात की आम्ही स-, काँग्रेसचे लोक म्हणताय की आम्ही ही योजना बंद करू. अरे त्या बहिणींची योजना बंद करायची ज्यांची दानत असेल ते कधी या राज्यामध्ये सरकार स्थापित करू शकत नाही. अरे या बहिणींचा जो आशीर्वाद घेणार नाही तो कधीही जीवनात सुखी राहू शकणार नाही. आणि तुम्हाला कदाचित माहिती नसेल, तुम्ही मोठे भाऊ आहेत, तुम्ही तुमच्या बहिणी सांभाळू शकता, पण ज्या हजारो या तालुक्यातल्या बहिणी आहे, राज्यातल्या बहिणी आहे, त्यांना या योजनेची गरज आहे. कदाचित तुम्ही तुमच्या बहिणी जरी सांभाळत असाल, पण या राज्यातल्या बहिणी सांभाळण्यासाठी राज्याचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सक्षम आहे की ज्या माणसाने रिक्षा चालवली आहे, गरिबी पाहिली आहे, म्हणून ते या बहिणींना पैसे देत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कोणी या भूलतापांना बळी न पडता. बहिणींनो, तुम्हाला कोणी काही सांगू द्या, हा माणूस काम करतो की नाही तुम्ही पाहिलं की नाही? आज मी गल्ली गल्लीत जाऊ द्या, गावात जाऊ द्या, दहा वर्षाचा पोरगा देखील माझ्याजवळ प्रेमाने जवळ येतो. माझ्या बहिणी मला रस्त्यावर काम सांगतात, हातात चिठ्ठी देतात की दादा आमचं काम आहे. मी कधी या तालुक्यात आमदार म्हणून वागलो नाही, कधीही माझ्या डोक्यात सत्तेची मस्ती गेली नाही, कधीही माझ्या मनात पैशाची मस्ती आली नाही. मी या तालुक्याची सेवा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. साडेचार पावणे पाच वर्षापासून करताय. तालुक्यावर अनेक संकट आली, पाणी आला, पूर आले, पुराचे पैसे आपण मिळवून दिले. आपण बघितलं या चाळीसगाव तालुक्याला एकमेव असा तालुका होता की शेतकऱ्यांना मी त्या अनुदानाचे पैसे मिळवून दिले. चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले. मी रात्रंदिवस फिरतो, रात्रंदिवस मंत्रालयात गेलो असेल, कामं केले असतील. आज विकासाचं चित्र आपण तुम्ही पाहताय. आज शासकीय इमारती असतील, सगळे तलाठी कार्यालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, परिवहन कार्यालय असेल, आदिवासी मुलांच्या वस्त्या असतील, आदिवासी मुलांच्या आश्रमशाळा असतील, त्यांची निवासस्थानं असतील, कितीतरी आपण बदल करतोय. मला येणाऱ्या काळात या सगळ्या बहिणींचा आशीर्वाद लागणार आहे. हा तुमचा भाऊ हा तालुका बदलवायला निघालाय, मी एकटा हे करू शकत नाही. आणि या बहिणींचा आशीर्वाद घेण्यासाठी आज मी तुमच्याकडे सगळ्यांना विनंती इथं करतोय. कारण की येणाऱ्या सात दिवसात आचारसंहिता लागेल, काही लोक दिशाभूल करतील, काही लोक सांगतील की आता हे राजकारण आहे. तुम्ही पाच वर्षात तुमच्या मनाला विचारा की तुमचा आमदार प्रत्येक ठिकाणी हजर राहिला की नाही, आणि जे मतं मागायला येतील त्यांना विचारा की तुम्ही पाच वर्षात या तालुक्यासाठी काय केलं. दिशाभूल करण्याशिवाय या तालुक्याला काही करू शकलं नाही. राजवाड्यात राजमहालामध्ये राहिले लोक सर्वसामान्य जनतेला विसरून जातात, त्यांच्या समस्या सोडवू शकत नाही. या प्रस्थापित राजसत्तेच्या विरुद्ध तुम्ही मला आमदार केलं, या राजसत्तेला मी हरवून या तालुक्याचा एक विकासाचा एक नवीन आयाम करतोय. या सगळ्या गोष्टींचे आपण सगळे साक्षीदार आहात आणि येणाऱ्या काळात या तुमच्या भावाचं तुम्हाला वचन आहे.
या बहिणींचा एक रुपया कुठे जाणार नाही. या बहिणींची सुरक्षितता मी बघणार आहे. या तालुक्यातल्या कितीतरी अशा अडचणी असतील की ज्या सार्वजनिक मी सांगत नाही, परंतु माझ्याकडे कुठली बहीण आली असेल तिचे आसू पुसण्याचं काम मी दरवेळेस करण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या घरी सकाळी जर कधी कोणीही या, कोणीही बघा, पन्नास तरी महिला काही ना काही काम घेऊन आलेल्या असतात. त्या महिलांच्या डोळ्यामध्ये एक आशेचा किरण असतो की हा आमचा आमदार नाहीये, आमचा भाऊ आहे, तो माझा ऐकून घेईल. आणि येणाऱ्या काळात तुमच्या सगळ्यांच्या सोबत राहून मला काम करायचं आहे. खरं तर बघा, नियतीच्या नशिबात काय असतं तुम्हाला कदाचित खरं पटणार नाही. आम्ही भाड्याच्या घरात राहायचो. माझी लहान बहीण आईच्या पोटात असताना आम्ही घराचं भाडं दिलं नाही म्हणून आई सातव्या महिन्याची बहीण माझी पोटात असताना भर पावसाळ्यात घर आम्ही खाली केलं होतं आणि घर कोणी भाड्याने देत नव्हतं म्हणून आम्ही अतिशय जे गळत होतं अशा घरात राहायला गेलो. आणि आज मी या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आज आम्ही सहा हजार सहा हजार सहाशे घरांचा आम्ही आज टप्पा पूर्ण करतोय. या सरकारच्या माध्यमातून आम्ही ही कामं पूर्ण करतोय. म्हणजे नियतीच्या नशिबात हा फेरा बघा कसा असतो. आम्ही भाड्याच्या घरात राहायचो, आज तोच माणूस या तालुक्याला सहा हजार घरं बांधतोय. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आम्ही काम करणारी माणसं आहोत, आमचे सगळे सोबत काम करणारी लोक आहेत. आपल्याला येणाऱ्या काळात या तालुक्याला शेतकऱ्यांना सर्वांना न्याय द्यायची भूमिका घ्यायची आहे. पाणंद रस्त्यांचा विषय आपण संपवतोय. आपण एकशे एकोणसाठ पाणंद रस्त्यांना मंजुरी देतोय. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या अडचणी असतील तर तहसीलदार साहेबांनी तिथं स्वतः लक्ष घालावं, परंतु ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या रस्त्यांच्या संदर्भात आपण पाणंद रस्त्यांची एक भूमिका घेऊन आपण चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत. आज एकोणसाठ रस्त्यांना आज आपण वर्क ऑर्डर कार्यारंभ आदेश आपण देत आहोत. त्यात मस्टरच्या संदर्भात काही अडचणी असतील, कागदपत्रांची पूर्तता करून आचारसंहितेपूर्वी आदेश घ्यावे. सदर रस्त्यांमध्ये मातीचा भाग असल्यामुळे पावसाळ्यानंतर किंवा कशा पद्धतीने अजून महिन्याभरांनी काम सुरू केलं तर अधिक पद्धतीने चांगलं होईल असं वाटतं. यासोबत अभिसरणाची कामं आज आपण मोठ्या प्रमाणात करतोय. एकशे सत्तर कामांच्या माध्यमातून तीस कोटी रुपयाची कामं या ग्रामीण भागात आज आपण चालू करतोय.